पाठीमागे आवाज येतोय ना? जरा जवळ इलास तर आणखी बरा वाटत हो. आता या सकलानंतर कॅच बी सोडवीत त्या तुमका लांब ना दिसणार नाही. या या ताई, पुढे बसलात तरी चालेल. ज्यांना बसण्याचा त्रास नसेल त्यांनी खाली बसा, ज्यांना त्रास असेल, वयोवृद्ध असेल त्यांनी खुर्चीवर बसा. आजच्या दिवस समजून घ्या, 2-3 तासाचा खेळ आहे, बाकी काय तसा काही विशेष काय नाही आहे. सन्माननीय वटकर साहेब यांचे आभार मानतो. कोकण विकास आघाडी या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतोय. संपूर्ण बघा भक्तगण आणि ढवण परिवाराने आज एवढा भव्य दिव्य कार्यक्रम केला, खरोखरच त्यांना लाख लाख सलाम करतोय. सर्वांच्या मनोकामना भैरी भवानी देवी पूर्ण करणार यात शंकाच नाहीये. एकदा फक्त जोरदार टाळ्या आईसाठी, एकदा जोरदार टाळ्या भैरी भवानीसाठी होऊन जाऊ दे सर्व. प्रथमतः सुरुवात माझ्याकडे आहे. खरोखरच आज मी बुवांना अजिबात काय बोलणार नाही, कारण गेले 2 दिवस आणि बोलूक लावलास तर तुमच्या कर्माची फळं असतील, एवढं मात्र पहिलाच सांगते बारीच्या ठिकाणी. कारण काय माहिती आहे, 2 दिवस माणूस देवीची सेवा करताय. मी आज तुमच्यासाठी नाही पण देवीसाठी म्हणून बोलणार नाही. आणि पाठीमागे सुद्धा देवी आहे. आता तुमच्या कर्तृत्वावर ठरणार आहे त्या काय त्या, नंतर माका दोष द्यायचो नाही. माणूस तसं वागलो चाललो तर पवाराचा तोंड गप राहील. तुमच्या अडकलं मी फक्त भजन करून आता त्यांना बघूया. आता या बघा, प्रथमतः नामस्मरण करूया, कारण त्या परमेश्वराने मला आज एवढा मोठा भैरी भवानीचा दरबार भरवला. कारण भैरी भवानी म्हटल्यानंतर भैरवनाथाचा अवतार, आणि तो अवतार बघा खारेपाटणच्या भैरवनाथ 72 केल्याचा भैरवनाथ, भैरी भवानी, वाळवे डोंगर आणि बाजूला सुख नदी, आणि आज या ठिकाणी अवतार धारण केलाय. खरोखर बघा भाग्याचा दिवस आज टिटवाळावासियांना, या ठिकाणी येणाऱ्या भक्तगणांना, कारण भैरी भवानी माझी सुद्धा कुलदेवता आहे आणि ती एकदा अंगात इली की असले भैरवनाथ किती पण येऊन दे. काय बरं आहे ना? कारण म्हणजे कसं आहे, म्हणजे माणूसच गोड आहे आणि गोड माणसाक बोलूचा म्हटल्यानंतर भीतीच वाटतं जरा, नाही का? माका भीती याच्यासाठी वाटतंय, 2 दिवस या ठिकाणी वावरताना ह्याका काय बोलले तर कोण थंय नाही आहे तो मानच्या बुवा बोलायचा नाही म्हणून. म्हणून आधी ह्यो कळ काढता काय बघतोय मी आज.
परमेश्वराचं नामस्मरण करूया बघा. डबलबारी म्हटल्यानंतर हौशे गौशे नवशे येतात बघा, कारण प्रत्येकाला काहीतरी अपेक्षा असते. काही भजन ऐकण्यासाठी येतात, काही मनोरंजनासाठी येतात आणि काय काय जणांचा विचार असतात बुवाची साला किती काढतात ती बघूया म्हणून. म्हणजे सालावालेच होतात, येवा येवा उतर यावा मांडावर यावा, तुम्ही येईपर्यंत जरा भजन करून घेता, जेवण यावा तुम्ही तयार होऊन. होय शाबास, आज मजाच येणार. टेन्शन नाही घ्यायचं अजिबात, काय टेन्शन नाही घ्यायचा. कारण प्रथम तर त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया, कारण त्या परमेश्वराने बघा आपल्याला पृथ्वी तलावरती पाठवलं. आज चव्हाण कुटुंबियांना बघा एवढा मोठा संदेश दिला की माझी मूर्ती इथे स्थानापन्न करा. एवढा मोठा दरबार भरलाय आणि खरोखरच त्या आईचरणी प्रार्थना करतोय की प्रत्येकाला, प्रत्येक भक्तगणाला येणाऱ्या या ठिकाणी प्रत्येकाला सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर्य दे आणि सगळ्यांना या भवसागरातून तरुण न्यायला तू मदत कर आणि ती देवी करणारच. म्हणून प्रथमतः भजन करूया, कारण परमेश्वराच्या दरबारामध्ये आल्यानंतर परमेश्वराला जे पसंत आहे ते करूया, नंतर मनोरंजन 100% होणार. काय बोला बस.
ग म प म प ध नि सा सा रे ग म प म प ध नि सा. मंद्र मध्यनतार, मंद्र मध्यनतार, झळाळत उठला स्वर झनकार, स्वरा सुंदर वळला गंधार. झळाळत उठला स्वर झनकार, स्वरा सुंदर वळला गंधार. मयुरेच्या ध्वनी प्रगटला झाला साक्षात्कार. रे प म प ग म रे सा सा ध नि प म प सा ध नि प म प नि प म प ग म रे सा नि सा रे सा नि सा ध नि रे प ग म रे सा. ओम नमो जी सद्गुरु निर्गुणा. पार नाही तव गुणा.
पार नाही तव गुणा.
बैसोनी माझिया रसना.
बैसोनी माझिया रसना.
हरिगुण वर्णवी.
हरिगुण वर्णवी.
हरिगुण विशाल पावन.
हरिगुण विशाल पावन.
वदवी तू कृपा करून.
वदवी तू कृपा करुणा.
मी मूढमती दीन. म्हणून किव भागितसे.
म्हणून
तुमचा प्रसाद सा नि सा ध नि प ध म प ग म रे सा नि सा रे सा नि सा ध नि रे सा सा रे ग म प म प ध नि रे सा. हरिगुण वर्णिन मी जाण. एका वंदित ते चरण. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरिमना पुंडलिक वरदा. अनादि सिद्ध पंढरपूरवासी श्री पंढरीनाथ. संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर. संत शिरोमणी श्री तुकाराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आय देशी गावदेवी आई कुलस्वामी वैरी भवानी महापुरुष रामदेव वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन सत्य संकल्पाचा विधाता श्री सत्यनारायण गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा 9 महिने ओटी पोटी वाढवत असता लाथा खाणाऱ्या आणि वर प्रेमाचं प्रेम.
अमृत पाजून दोनाचे चार हात करून गृहस्थाश्रमी पाठवणाऱ्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मातृपितृ देवतांचा सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्रीमान भगवान लोकरे हरिहर. धन्यवाद. या ठिकाणी खरोखरच आमचं मंडळ स्थापन झाल्यापासून आम्हाला सहकार्य करणारे पखवाज वादनाचे बादशाह सन्माननीय संतोष कोळंबकर बुवा या ठिकाणी बसले. जोरदार टाळ्या वाजवा. आणि आज खास फक्त बुवांसाठीच बुवा माका केस उडवून दाखवतो प्रत्येक बारी येत, म्हणून मी स्पेशल माणूस आणलोय बघा. हिअरिंग दाखव रे, बघ आहे की नाही तुमच्यासारखं सेम. आज उघड उडवायचेच नाही की तू उडवून दाखव हा बिनधास्त. हा, आणि त्याने केसात तेल पण लावला ना. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजकांना लाख लाख धन्यवाद देतोय. खरोखरच देव म्हटल्यानंतर बघा आज कलियुगामध्ये आपल्याला तारून नेणारा कोण असेल तर देवच नेणार आहे. देवाची मनोभावे भक्ती करा, देव तुम्हाला कशाची कमतरता पडू देणार नाही. बघा आजच्या भजनाची सुरुवातच इथून आहे बघा, कारण आज या ठिकाणी महिला वर्ग बसले, खरोखर सगळ्यांना सलाम करतोय. डबलबारी म्हटल्यानंतर महिला वर्ग कमी झाले, पण आज या ठिकाणी महिला वर्ग बसले आहेत. एकदा जोरदार टाळ्या महिला वर्गासाठी होऊन जाऊन दे. या ठिकाणी कुवाऱ्या मुली आहेत, त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही शिक्षण किती घेता याला महत्व नाहीये, तुम्ही कोणत्या उद्यावरती कामाला जाता याला महत्व नाहीये, पण तुमचे आई वडील जेव्हा समाजामध्ये जातील आणि ताट मानाने वावरतील असं तुमचं वागणूक असलेलं ना, ती तुमच्यासाठी सगळ्यात मोठी डिग्री असेल, सगळ्यात मोठी डिग्री असेल, सगळ्यात मोठी डिग्री असेल. आणि हे ज्याला कळलं की आई वडिलांना कन्यादान करू द्यायचं, हे ज्याला कळलं ती पोरगी कलियुगामध्ये तरुण गेली. आणि ज्याका नाही कळला सत्यानाश झालो, नाही का? ए, काय लागलो की नाही? नका लाव तबलो लागलो, तुझ्या जीवाच्या मनाने लाव. बाकी मी बोलल्याप्रमाणे बोलक्यात तिथे पटाय घेते तो माहिती आहे, पण आज ह्या माणसाचा आदर नाही, मी आज भैरी भवानीचा आदर करतोय. मी काय बोलणारच नाही या माणसात, माझी बारी पडली तरी चालेल, पण ह्यो माणूस चाळवलो, वाईट बरा काय केला की पवाराचा रंग तुमका रुपावलीपासून दिसण्यात येणार आहे. ऐकताव ना? काय समजली हो? बाकी होय ना? थंड पाणी नका पिऊ बुवा, थंड आहे ना?
बाकी अतिशय सुंदर करण बघा. भजन पूजन कीर्तन का करावं, भजन पूजन कीर्तन का करावं असा प्रश्न श्रीकृष्ण देवाला अर्जुनाने भर रणांगणामध्ये विचारला होता. देवा मरण तर सगळ्यांना येणार आहे, पवार बुवा म्हणणार हे जगून ते म्हणजे मरण सगळ्यांना येणार आहे, मग भजन पूजन कीर्तन कशासाठी पाहिजे? तेव्हा श्रीकृष्ण देवाने अर्जुनाला सांगितलं, हे बाबा एखादी मांजर जेव्हा उंदराला पकडते तेव्हा आपल्या तोंडाने आपल्या दाताने त्याला ठार करते, पण तीच मांजर आपल्या पोटच्या गोळ्यांना म्हणजे आपल्या पिलांना एका जागेवरून दुसऱ्या जागी नेण्यासाठी त्याच दाताचा त्याच तोंडाचा वापर करते, पण जरा सुद्धा काही लागत नाही. तसंच आहे बघा, भजन नामस्मरण करणारे आणि श्रवण करणारे यांच्यासाठी एक अढळ स्थान प्राप्त होणार आहे. म्हणजे नामस्मरण करत नाही त्यांचा आत्मा लक्ष 84च्या योनीमध्ये भरकटत राहणार आहे. म्हणून भजन नामस्मरण केलं पाहिजे, परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. पण एक मंडळी सांगू इच्छितो, परमेश्वराचं चिंतन असं करा की 4-4 तास 5-5 तास बसायची गरज नाही. जेव्हा पण कराल तेव्हा मनापासून करा, तो परमेश्वर धावून आल्याशिवाय राहणार नाही. एवढं सांगून भजनाला सुरुवात करतोय. धन्यवाद. भजन भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. त्या परमेश्वराला भजावं, आपले संस्कार जपावे आणि नतमस्तक कोणासमोर व्हावं तर भजन रसिकांसमोर व्हावं नतमस्तक. काका इथे बसा ना तुम्ही. सुप्रसिद्ध पखवाजवादक तालमणी श्री गणेशजी सावंत यांचे पट्ट शिष्य अनिलजी कामतेकर, सन्मान्य अनिल कामतेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मागाशी नाव घेतलं बुवा. दोन्ही बुवांना 100-100 असं 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. आणि खरोखरच ते अनेक शिष्य घडवून दे, त्यांच्या हातून मोठमोठे कार्यक्रम घडवून दे, ही त्या भैरी भवानी चरणी प्रार्थना करतोय. कारण बघा, आज भजनामुळे कितीतरी कलावंत उदयास आलेत नाही का? आणि बघा, आणि त्याला श्रेय देण्यासारखं बुवा 2 वर्षामध्ये काय असेल ते युट्यूब. युट्यूब वाल्याने आपल्याला घराघरामध्ये पोहोचवलं नाही आहे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या युट्यूब वाल्यांसाठी होऊन जाऊन दे मंडळी.
भागीरथी जय गंगे, भागीरथी हर गंगे, हर गंगे, हर गंगे, भागीरथी जय गंगे, भागीरथी जय गंगे. आ डुकरं सगळी खाली येऊन दे. गणराज गणपती गणपती गणराज गणपती गणपती गणराज गणपती गणपती. गणराज गणपती गणपती गणराज गणपती गणपती गणराज गणपती गणपती. मंगलमूर्ती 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 गौरीची. गप धनी धप गप धप गप गज गप धनी धप गप धप गप गज. धनी धप गप धनी सा धनी सा धनी सा धनी सा धनी धप गप धनी सा धनी सा धनी सा धनी सा धनी धप गप धनी सा धनी सा धनी सा धनी सा. सर्व सिद्धीचा तोची दाता, सर्व सिद्धीचा तोची दाता. सा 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 नि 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 ध ध ध ध प प प प सा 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 नि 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 ध ध ध ध प प प प सा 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 नि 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 ध ध ध ध प प प ग ग प प ध ध नि नि सा ग ग प प ध ध नि नि सा ग ग प प ध ध नि नि ग ग प प ध ध नि नि सा सा ग ग प प ध ध नि नि सा सा ग ग प प ध ध नि नि ग ग प प ध ध नि नि सा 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 ग ग प प ध ध नि नि सा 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 ग ग प प ध ध नि नि. तोची करता आणि करविता, तू सुख करता तू दुःख हरता गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वक्रतुंडाय मोरया, एकदंताय मोरया, कृष्णपिंगाक्ष मोरया, गजवक्त्राय मोरया, लंबोदराय मोरया, विकटाय मोरया, विघ्नराजेंद्र मोरया, धूम्रवर्णाय मोरया, बालचंद्राय मोरया, विनायकाय मोरया, श्री गणपती मोरया, गजाननाय मोरया. दुःखकर्ताय मोरया, दुःखहर्ताय मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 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 धन्यवाद.